श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या अठराशे दोन या भागाचं मी पठण करीत आहे. आज चैत्र शुद्ध चतुर्थी, मंगळवार, दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग सात या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज, दिनांक सोळा सात एकोणीसशे चौऱ्याण्णव, बैठक क्रमांक एकशे चौऱ्याहत्तर, भाग सत्तावीस. परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून या भागात पुढे म्हणतात, आमच्यासारख्यांचा जन्म हा जो शरण येईल त्याला आधार देण्यासाठीच आहे, हे लक्षात ठेवा. पुढील काळात म्हणजे दोन तीन वर्षातच तुम्हाला येथे अन्य धर्मीयही मार्गदर्शन घेण्यासाठी आलेले दिसतील. तेव्हा तुम्हाला आत्ताच ही जी संधी लाभली आहे तिचा योग्य फायदा घेऊन तुमच्या जीवनाचा उद्धार करून घ्या. तुम्ही या चरणांशी स्थिर होऊन जेवढी सेवा अधिकाधिक कराल तेवढे या चरणांच्या तुम्ही अधिकाधिक सहवासात याल. त्यावेळी तुमचे वैयक्तिक संसारी प्रश्न आपोआप सुटत चाललेले दिसू लागतील. हे या शक्तीचे वैशिष्ट्यच असते. ते सांगून तुम्हाला समजणार नाही. या गोष्टी अनुभवायलाच पाहिजेत. साखर गोड आहे हे स्वतःलाच अनुभवल्याशिवाय कळत नाही. ज्या ज्या व्यक्ती येथे सेवेकरी बनत असतात त्यांचे जीवनात सुख कसे येईल हे आम्ही पाहत असतो, परंतु इतर भक्तांनी मात्र स्वतःची प्रगती करून स्वतःचा उद्धार करून घ्यायचा असतो. हे सूत्र अनादी काळापासूनच चालू आहे. तेव्हा तुम्ही स्वतःला तपासून तुम्ही दर्शनार्थी आहात की भक्त आहात की सेवक आहात हे ठरवा व तसे कार्याला लागा. माझे आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहतीलच. आता पठण करूया काही अमृतकणांचं. भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई, अनुक्रम नंबर एकशे पंचवीस, बैठक क्रमांक एकशे चौऱ्याहत्तर, दिनांक सोळा सात एकोणीसशे चौऱ्याण्णव, अहमदनगर, दिनांक सहा सहा एकोणीसशे चौऱ्याण्णव, श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ, वेदांत नगर, सावेडी, अहिल्यानगर. परमपूज्य महाराजांच्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचं मी पठण करीत आहे. पहिला प्रश्न आहे, आमच्या वाट्याला दुःख का? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की आपण आर्य लोक आहोत व परंपरा मानणारे लोक आहोत. अग्नी, वायू व सूर्य या आपल्या देवता आहेत.
आपले पूर्वज त्यांची पूजा अर्चा सेवा करीत असत. आपणही त्यांची तशीच सेवा करायला पाहिजे व परंपरा पाळली पाहिजे. यातूनच अवताराच्या कल्पना निघाल्या आहेत. आपण त्यांना देवता मानतो. प्रत्येकाने अग्निपूजा ही केलीच पाहिजे. प्रत्येकाला सूचना आहे की त्याने स्वतःच्या घरात शुद्ध तुपाचा दिवा जरूर लावावा. तुपाचा दिवा म्हणजे अग्निसेवा होय. सकाळ व संध्याकाळ अशा दोन्ही वेळेला दिवा लावा आणि जर तूप फार महाग वाटत असेल तरी कमीत कमी एकदा तरी अवश्य लावा. शुद्ध तूप कितीही महाग असले तरी एखाद्या वेळी खाऊ नका, परंतु हे अवश्य करा. तुमचा इतर जो वरखर्च चालू असेल त्यात कपात करा, परंतु हे विसरू नका. घरात निरनिराळे प्रदूषण नेहमी येत असते. प्रदूषण म्हणजे केवळ हवेतीलच प्रदूषण नव्हे, तर पुष्कळ प्रकारचे प्रदूषण असते. घरात अशी एखादी व्यक्ती येते की घरातले चांगले व आनंदी वातावरण बिघडवून टाकते. परमेश्वर निर्गुण व निराकार आहे, म्हणून सामान्य माणसांना देवाची कल्पना येणार नाही. परंतु आपण अनार्य लोकांची वृक्षांना देवता मानणं ही पद्धत स्वीकारली आहे. त्यांनाही आपण मान देतो. ज्या दगडांना देवाचा आकार दिलेला असतो त्याला आपण मूर्ती मानतो. घरात देवाची मूर्ती स्थापन करून त्याची रोज पूजा अर्चा करीत जा व त्याच्या पुढे शुद्ध तुपाचा दिवा लावा. अग्निसेवा अवश्य करीत जा. ते आपले मुख्य दैवत आहे. कमीत कमी घरात सांजवात तरी करीत जा. ज्यांच्याकडे ही पद्धत नाही त्यांनी एक महिना घरात शुद्ध तुपाचा दिवा लावून पाहायला हरकत नाही. नक्कीच फरक जाणवेल. आपण परंपरा सोडल्या म्हणून दुःख वाट्याला आले आहे. दुसरे दुःख येण्याचे काही कारणच नाही. विभक्त कुटुंबाचे दुष्परिणाम काय होतात? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की कधीही अहंकार करू नका. हेही एक प्रकारचे मनुष्याचे प्रदूषणच आहे. सध्या मुलं व मुली दोघं शिक्षण घेतात व शिक्षणही वाढले आहे, हेही चांगले आहे. काही वेळा ह्याचे मानवी जीवनावर कसे परिणाम होतात याची कल्पना येत नाही. सध्या महागाईच्या दिवसात फक्त नवऱ्याच्या पगारामध्ये घरखर्च भागत नाही, म्हणून पत्नीलाही नोकरी करावी लागते व घरखर्चाला हातभार लावावा लागतो. जेव्हा ह्या जोडप्यांना मुलं होतात तेव्हा भांडणाला सुरुवात होते. पाश्चात्य संस्कृतीचा प्रभाव वाढत असल्यामुळे लग्न झाल्याबरोबर वेगळे राहण्याची पद्धत वाढली आहे. म्हणून आईवडिलांपासून विभक्त मुलांना सांभाळायचे कोणी? शेवटी पत्नीला सांभाळावे लागते. परंतु काही ठिकाणी पत्नी मोठ्या हुद्द्यावर असते तर नवरा कनिष्ठ, तर परिस्थिती आणखीन वाईट होते.
काही ठिकाणी दोघांचा पगार मिळून महिन्याकाठी कमीत कमी दहा हजार रुपये घरात येतात, परंतु घरात सुख नाही. भांडणामुळे दोघांची मने असंतुष्ट राहतात. काही ठिकाणी वाजवीपेक्षा जास्त पगार मिळतो म्हणून घरात भांडणे होतात. भांडणाचा विषय किरकोळ असतो, परंतु कोणीही नमते घ्यायला तयार नाही. बायको म्हणते की तिने तरी नवऱ्याचे का ऐकावे, ती देखील बाहेर नोकरी करून घरात पैसे कमवून आणते. दोघांचा अहंकार व अतिसुशिक्षितपणामुळे अशी परिस्थिती निर्माण होते. जेव्हा आमच्याकडे येतात तेव्हा मी दोघांना सांगतो की तुम्ही दोघे एवढे सुशिक्षित आहात, मग भांडता का? देवांनी जन्मासोबत तुम्हाला एक मन व बुद्धी दिलेली आहे, त्याचा जरा चांगला उपयोग करा. मनुष्याने कितीही शिक्षण घेतले तरी तो त्याची मूळ वृत्ती बदलत नाही, ती तशीच राहते, हे खरे आहे. मनावर नियंत्रण ठेवून आपण ती बदलावी लागते. हाच तर खरा शिक्षणाचा उपयोग आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या अमृतकणांच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.